सैराटला आज बरोबर एक वर्ष पूर्ण होतंय, पण आज वर्षभरानंतर सुद्धा सैराट विषयीची क्रेज तसूभरही कमी झालेली नाही. विशेषतः या सिनेमात वापरण्यात आलेल्या Karmala परिसरातली लोकेशन्स आजही प्रेक्षणीय स्थळ म्हणून गर्दी खेचत आहेत. आजही सैराटचे जे चाहते आहेत ते या स्पॉट्सवर जाऊन फोटो काढतात.
उरात होतय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
Sairat
गोज वाजन भात भलतच झालं आज.
या सिनेमानं अनेकांना एक खास ओळख करून दिली. यामध्ये दिग्दर्शक नागराज, नायिका रिंकू राजगुरू, नायक आकाश ठोसर किंवा सल्या आणि प्रदीप असतील. याचप्रमाणे या सिनेमानं अशा एका अनोळखी निमशहरी गावाला सुद्धा सर्वांच्या समोर आणलं, जे कधीही चर्चेचा विषय नव्हतं, आणि ते शहर म्हणजे Karmala. खरं तर सैराटचे दिग्दर्शक नागराज मंजुळेंचं हे मूळ गाव, म्हणून त्यांनीही या सिनेमाचं बहुतांश चित्रीकरण हे Karmala आणि आजूबाजूच्या गावांमध्येच केलं. सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर हा Karmala परिसरही पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला आलाय. सैराटच्या वर्षपूर्तीचं निमित्त साधूनही अनेक Sairat प्रेमी या चित्रीकरण स्पॉट्सना आवर्जून भेटी देत आहेत.
आजूबाजूचा परिसर आहे, मग तिथलं मंदिर असेल, मंदिराबाजूचं विहीर म्हणजे त्याला बारो म्हणतात, शहाण्णव पायऱ्यांची ती बारो आहे.
हं, हं. हं, हं.
त्याबरोबर समोरच अगदी त्याच्या हे आहे, ज्या झाडाच्या आता फांदी तुटलेली असली तरी लोक दर्शनाला आल्यानंतर देवीचं दर्शन घेतातच, पण त्याचबरोबर कंपल्सरी दर्शन घेतल्यानंतर फोटो काढ काढायला विसरत नाहीयेत.
इथलं कमला भवानी मंदिर, मग ती शहाण्णव पायऱ्यांची विहीर असेल किंवा ते फांदी तुटलेलं झाड असेल, आजही तिथं जाऊन सेल्फी काढण्याचा मोह कुणालाच आवरत नाही. इनामदारवाडा, भांगे कुटुंबियांचा बंगला, Karmala police station, S T stand, सात विहीर अशी यापूर्वी कधीही प्रसिद्धी झोतात न आलेली साधी साधी ठिकाणं सैराटच्या यशामुळे प्रकाश झोतात आली. म्हणूनच तुम्हीही सैराटचे चाहते असाल तर वर्षपूर्तीच्या निमित्तानं आवर्जून या ठिकाणांना भेट द्या आणि Sairat होण्याचा फील घ्या. Shankar Kamble, I B N Lokmat, Karmala.